भाई तुला रात्री रिक्षा चालवताना कधी भूत दिसला काय? ही कमेंट मला वाटतं अशी तीन चार वेळा कमेंट होती, म्हणून ती म्हटलं आज सांगा या. तर जेव्हा रा उशीर जास्त लेट जातो तो केव्हा केव्हा काय पेशंट असतात.
असे काय मंडळी, welcome back to our new blog. तर मंडळी, काल गॅप पडलेली आपली, काल ब्लॉग येऊक नाही होतो. तर काल काय गेले आई?
वेंगुर्ल्याक रिक्षा घेऊन भाडा होता.
आपले सबस्क्रायबर होते, तर त्यांना घेऊनच उशिरा गेलेले भाड्याक वेंगुर्ल्याक आणि लांब ना कोल्हापूरवर नाही इलेले, त्याच्यामुळे मग मीच गेले.
खडच होते कोल्हापूरचे ना.
म्हटलं आपल्यावर एवढं विश्वास ठेवून येतात तर व्यवस्थित नेऊन घेऊन येऊया म्हणून. तर येईपर्यंत रात्री साडे दहा वाजले.
आणि
एक आठ वाजता कुडामधनं बाहेर पडलेले, त्यांचं थोडं काम होतं, थांबले आणि परत रिटर्न आणून कुडामध्ये सोडले.
उशीर झालो
आणि आज पण चाय पितानाच ब्लॉग चालू झालेलो असा, पण आज जरा वेगळा असा.
वेगळा.
आज काय होता आई?
आज मागे गणेश जय गणेश जयंती आहे, तर सगळ्यांका आधी गणेश जयंतीच्या खूप साऱ्या शुभेच्छा.
आमच्या ब्लॉगमुळे तुमका अजून एकदा आठवण जातली परत एकदा.
आणि आज बघा गणपतीचं प्रसाद भेटलेलो हा. तर आता आई डॉक्टरकडे घेऊन गेलेले, तेव्हा आम्ही पाया पडा गेलो होतो, त्यांच्यानी प्रसाद दिलेले.
केवढं प्रसाद भेटलेलो असा बघा.
हम्म. बघून घाल त्याचे.
ती खंय खंय गेल्लं दिव्या?
आम्ही कवील कड्यात गेलो.
खूप जण मिळाले सबस्क्रायबर,
आज पण आईक भेटली भरपूर जण. कसं वाटता?
भारी वाटतं एकदम.
काय सांगल्यानी?
व्हिडिओ छान असतात, आम्ही रोज बघतो. सगळ्यात Omkar palove आई
दिव्याक अनुभव इलो?
हो.
ते
काय अनुभव इलो?
आईक विचारले मी, आई जाऊन नाही म्हणून.
<laughs> तुम्ही खंय गेल्लात पप्पा?
आम्ही ह्याच्याकडे गणेश मेस्त्रीकडे, मेस्त्रीकडे
थंयच गेल्ले, आम्ही गेलो होते मिस्त्रींकडे.
पाया पडलात?
पाया पडलो, मस्तपैकी जेवलो, महाप्रसाद जेवलो.
महाप्रसाद? तिया खंय बाबल्या?
बाबू खंय नाही.
बाबू कामार.
आम्ही जेवलो.
तू पण कामार.
मी
खरं म्हणजे आमका संध्याकाळी जायचं होतं, पण झाला कसा, आई डॉक्टरकडे घेऊन गेलो आणि मग आत्ताच येलो. ओंकारकडे काय गाडी नाही, नाही तर आज आमका गणपतींचं दर्शन घेऊन जायचं होतं, चार पाच तरी जाणार असते.
चाय थंड झाली, यावा चाय पिऊया.
बाबू हम्म
आणि दुसरी गोष्ट तर टी व्ही पण जोडलो वरती, तुमका दाखवते भिंतीवरती.
आणि त्यांका मोदक दी मरे, ह्या संपता.
या मी अजून सुरू करूक नाही, सगळ्यात आधी मी त्यांकाच देते.
हं.
या मोदक खाऊक आ करा.
टीव्हीचा काय होता, आमका अशी त्या आवाजाची सवय नाही एकसारखी, त्याच्यामुळे तो थोडा आवाज कंटाळवाणा वाटता. आणि सिरियली आणि पण बघूची सवय नाही, त्याच्यामुळे थोडा वेगळा वाटता.
येवा आपण यो खाऊया मोदक, उकडलेलो मोदक.
उकडलेलं मस्त, तळलेलं पण भारी आहे.
हम्म.
सोनू घे उकडलेलं.
तर मंडळी आमची चाय तर पिऊन झालेली असा, आईचो गेटअप सुद्धा चेंज झालेलो असा. तर पहिली गोष्ट तर सगळ्यात पहिली तुमका टी व्ही दाखवते, कारण टी व्ही इन्स्टॉलेशन होऊक नाही होता. टी व्ही टेबलावरती ठेवलेलं म्हणजे बाकड्यावरती. ती आता हा
सुट्टीचा दिवस होतो, त्याच्यामुळे त्यांका तो कॉल पडाक लेट झाला थोडा.
आणि काल त्यांची सुट्टी असली होती तरी पण त्यांच्याने येऊन आमची टी व्ही बसवून दिलेली.
हा काल फिटिंग करून दिलेली टी व्ही. सो तुमका टी व्ही दाखवते खैसा आणि कशा प्रकारे फिक्स केलो आम्ही ती. बघू शकताय मंडळी, टी व्ही करेक्ट हैसर फिक्स केलेली असा अशा प्रकारे. पहिली हैसर होती तुम्ही बघितलात तेव्हा, आणि तुम्ही थंबनेल बघितलात पण तरी सुद्धा तुमका दाखवते खैसे लावलो आणि कशा प्रकारे. तर अशा प्रकारे असा. आणि वरती लावचो एकच ह्या असा, कशाक लावलो वरती आई?
कारण कसं बाबू आमचं थोडं धडपडी आहे हयसून जाताना, कारण तो हयच बसलेलो असतो जाताना, आणि जर बाकड्याक धक्को दिल्यान तर टी व्ही खाली, म्हणून ती म्हटलं वरतीच लावून घेऊया.
आणि ज्या दिवशी म्हणजे खाली ठेवलेलो ना तेव्हा सुद्धा ती दोऱ्यान बांधून ठेवलेलो खाली, कशाक तर पडता का म्हणे म्हणा,
हा ते पडता कामा नये, म्हणजे धक्को लागत तर खाली पडात भीतीन.
कारण अजून या रूमचा प्लास्टर होऊचा असा. त्याच्यावरती सुद्धा कमेंट असत की प्लास्टर करून घे म्हणा,
हम्म. हा बरेच जणांचेच आहेत ते, प्लास्टर करून घे, कलर करून घे, नंतर मग टी व्हीला. पण ता करूचा थोडा वेळ जातलो व्हायच,
करतलो.
पण ता करतलो बघू जितक्या जित लवकर होईल तितक्या करूचा, पण ता आता बघू कधी करू शक्य होता.
हा पण खरी तर टी व्ही आमका खालीच ठेवची होती, पण विषय असो झालो पडावत वगैरे म्हणून ती आम्ही वरती हे करून घेतलं.
हा भीतीन वरती करून घेतली, लावून घेतली, कारण बेभरोशी, कारण कसं वया नाचत जाऊची एवढं.
आणि अजून एक गोष्ट मंडळी, मागच्या टायमाक बुधवारी काय होता, बुधवारी आई,
बुधवारी सात तारखेक काय होता?
बुधवारी सात तारीख काहीतरी वेगळा केलेलो ना, रेसिपी बनवलेलो बुधवारची,
हम्म हम्म. कसली गेली काहीतरी केलेलं,
कसली तरी केलेलो. सो त्याच्यामुळे आम्ही बुधवारचे कमेंट वाचतो, तर कमेंट वाचूचाच आमचा रावलेला.
वासूचा रवान गेलेला.
आणि थोडे प्रश्नासारखे पण कमेंट होते, त्याची पण उत्तरं देऊन टाकतो लगेच.
आणि या आठवड्यात मस्त, म्हणजे आठवड्याभरात अजिबात निगेटिव्ह कमेंट नाही, मस्त सगळे चांगले चांगले कमेंट्स आहेत. आणि मुळात ह्या आठवड्यात बाबूचा वाढदिवस झाला, तर बाबू तीन दिवस तर तीन चार दिवस सतत शुभेच्छा देण्यासाठी मेसेज चालू होते, तर सगळ्यांचे आभार. आणि आणि काय अजून <laughs> टी व्हीसाठी पण टी व्हीसाठी पण अभिनंदनाचे बरेच सारे मेसेज आले, तर मनापासून आभार.
टी व्हीसाठी सुद्धा खूप जणांचे अभिनंदनचे मेसेज दिले, त्यांच्यासाठी सुद्धा मनापासून आभार. सो आजचे कमेंट आईन थोडे लिहून काढले ना तर ते वाचूया.
थोडेसे. तर सगळ्यात महत्त्वाचे म्हणजे बरेच आधी बरेच दिवस चाललेला शिवम नाव कोणाचं, शिवम कोण, तर शिवम हो ओंकारचं लहान भाऊ.
आणि बऱ्याच जणांका माहिती नाही की सक्को भाव काय तर बाबू.
हा तर ते सगळ्यात जास्त कमेंट ते पण होते, शिवम तुझा सक्का भाऊ आहे काय, तर शिवम ओंकारचं लहान भाऊ. आणि असे जेव्हा जातो आम्ही तेव्हा प्रत्येक जण विचारतो जुळे आहात काय, तर जुळे नाही, ओंकार मोठो, दिव्या दोन नंबरने, तो लहान आहे सगळ्यात.
आणि सगळ्यात प्रश्न ह्यो असा विचारलेलो की जुळे असा आहे काय म्हणून.
हा जुळे असं आहे काय, आणि आमका समोर पण विचारतात हे दोघे जुळे आहेत काय, तर जुळे नाहीत ते, दोघे सहा वर्षांनी लहान आहे बाबू.
सहा वर्षाचं अंतर आहे आमच्यात.
आणि अजून त्यानंतरची दुसरी या हां भाई, तुला रात्री रिक्षा चालवताना कधी भूत दिसला काय? ही कमेंट मला वाटतं अशी तीन चार वेळा कमेंट होती, म्हणून ती म्हटलं आज सांगाया. तर जेव्हा रा उशीर जास्त लेट जातो तो केव्हा केव्हा काय पेशंट असतात आणि चांगल्या कामासाठी जाता, कारण हा.
त्याच्यामुळे मनात हेतू चांगला असता माझ्या आणि म्हणजे कुठच्याच गोष्टीचा असा नाही की अतिरेक करून बाहेर पडणे नाही कधी घरात ना.
आणि पहिली गोष्ट काय, ही भीती आमकां पण असता, म्हणजे तुम्ही विचारला तर तर काय ह्या नाही, पण चा वाईट वाईट नाही विचारत नाही, पण त्या हा आमकां पण एक भीती असता काय बारा साडेबारा वाजता कधी पण घरातनं बाहेर पडता, मग वेळ का सांगा घेणार नाही, पण तो नेहमी आमकां सांगता काय त्याचं एकच असतं, मी चांगल्या गोष्टीसाठी जाते, कारण तांकां हॉस्पिटलमध्ये नेना ह्या माझं काम आहे, डॉक्टरकडे वेळेवर पोचवणं, त्यासाठी मी जाते.
भूतांच्या भीतीचा असा बोलणार नाही की वाईट वेळेचा काय पण होऊ शकता असो विषय.
त्याच्यामुळे माका काय कोण त्रास द्यायचा नाही, जर मी वाईट कामासाठी जाईन तर कोणतरी त्रास देत. आणि अजूनपर्यंत
आणि मी उशिरा भाड्यांका जेव्हा इमर्जन्सी असता तेव्हाच जाते, नाहीतर शक्यतो उशिरा भाडी घेणंही नाही.
नाही, उशिराची भाडी अशी नाही घेणार, पण पेशंटांका गाडी असताना तर आपण नाही बोलत शकणार नाही, त्याच्यामुळे ओंकार किती वाजता जाता
आणि कमेंटचं उत्तर म्हटलं तर अजूनपर्यंत तरी असो अनुभव माका योग नाही.
अजूनपर्यंत अनुभव योग नाही, येईपर्यंत आमचे कॉल चालू असतात ओंकार खय खय, कारण लोकांचे अनुभव ऐकलेले आहेत, पण ओंकारच्या बाबतीत असं अजूनपर्यंत काय होत नाही, हे देवाची कृपा.
नेक्स्ट.
हां, अजून एक कुवैतमधनं कुवैतमधनं एक कमेंट आहे काय तर, भाई तुझे व्हिडिओ खूप छान असतात आणि जेव्हा माका एकटेपण जाणवता, म्हणजे त्यांची शुद्ध भाषेत आहे, जेव्हा मला एकटेपण जाणवतं तेव्हा मी तुझे व्हिडिओ बघतो, तुझे व्हिडिओ बघून मला छान वाटतं असे. आता त्यांच्या मनापासून thanks त्यांच्यासाठी. आणि काय माहिती म्हणजे त्यांका ओंकार ओंकार ऐकान बघून जर त्यांका थोडा एकटेपणा त्यांचा दूर होत असत तर याच्यापेक्षा वेगळा काय नाही. आणि हीच कामाची पोचपावती आहे सगळ्यात आधी.
आणि काय होतं माहिती आहे मंडळी, बरेच जण फॅमिलीपासून लांब असतात आणि एकत्र कुटुंब आमच्या घरातले असं म्हणजे एकत्र वातावरण असं खेळत बघितलेलं ना की आपल्या परिवाराची कदाचित त्यांना आठवण होत असतात, त्याच्यामुळे असं असू शकता.
हा, एकटे असतात. हां, आणि अजून एक पण होती, म्हणजे जेव्हा कॉल येलो मुंबईत ना तेव्हा ते एक लहान मुल मुलाचे हे होते शब्द होते काय तर, जेव्हा माका असं कंटाळल्यासारखे वाटतात तेव्हा मी न चुकता दादाचे ब्लॉग बघते आणि दा ब्लॉग बघल्यानंतर मला खूप छान वाटता, फ्रेश वाटता. तर ह्या एकान एकदम खूप मस्त वाटतं आमका आधी. तर त्यांचे पण मनापासून आभार. आणि बाबूला तुम्ही बाबू म्हणू नका, बाबू का म्हणताय तर त्याचं नाव शिवम आहे, तर त्याला शिवमच बोला.
विषय असं झालो मंडळी की आता तर सहा वर्षाचं अंतर तुम्ही बघितलात तर आमच्यात जेव्हा म्हणजे माका समजावतं तेव्हा तो बाबू एकदमच लहान, तर त्याच्यामुळे घरात लहान व्यक्ती असतात तेव्हा त्याका बाबूच म्हणतात.
तर एकदमच लहान.
आमच्याकडे तर आम्ही कोणाकडे गेलो की लहान मुलगो असलो एकदम लहान की आम्ही बाबू म्हणतो. सो बाबू म्हणता म्हणता आतापर्यंत आम्ही त्याका बाबूच म्हणतो.
आणि कसं जास्ती लाड त्याचे झाले. आणि मुळात हे तिघांका लहानपण म्हणजे बालपण जे असतं ना, एकत्र भावंडा खेळतात, तर असं यांच्या यांच्यात होऊक नाही. कारण ओंकारचे पप्पा आजारी खूप होते, त्याच्यामुळे कसं ओंकार आजोबांकडे, दिव्या आमच्याकडे, तपन शेजाऱ्यांकडे, मी बाबू घेऊन हॉस्पिटलमध्ये, बाबू मी आणि याचे पप्पा हॉस्पिटलमध्ये, असे आमचे ते दिवस गेले. म्हणजे जो यांचं बालपणाचा काळ होता तो अशा ह्याच्यात गेलो. त्याच्यामुळे ओंकार कधी कधी म्हणतात आम्ही अशी एकत्र लहान बाबू खेळवलेला जास्त आठवणार नाही, जेव्हा म्हणजे आता बारकी लहान पोरगी असतात तसे. तर ओंकार नंतर म्हणजे बाबू थोडं बालवाडीत गेलो तेव्हा ही सगळी आम्ही एकत्र गेलो असं झालं. म्हणून तर लाडात बाबू तर बाबूच झालो.
नेक्स्ट. बाबूच.
अजून एक होती, ओंकार तुझा आवाज आणि तुला पाहिले नाही तर दिवस वाईट, खूपच वाईट जातो. आणि दीपिका मावशीला पाहून खूप खूप छान वाटतं. तर तुमचे मनापासून आभार.
हा, आणि अजून एक की गाडीवरती दीपिका नाव कोणाचं, तर दीपिका आईचं नाव हा.
हा दीपिका, माझं नाव आहे दीपिका. बरेच कमेंट होते दीपिका नाव कोणाचं, तर ते माझं आहे. आणि ओले काजूगर सोलण्याची मशीन कुठे असली तर सांग. तर आजच्याच कालच्याच व्हिडिओ दाखवलंय.
हा, तुम्ही जर इंस्टाग्रामवर फॉलो केलं नसेल ना तर फॉलो करा, तिकडे रील आलेला आहे.
तर
आणि तिकडे मस्त मस्त म्हणजे तुमचा ज्या दिवशी वाढदिवस असतो ना, वाढदिवस असेल, तुमची काही खरेदी असेल त्या दिवशी, तर तुम्हाला गिफ्ट आहे त्यांच्याकडनं, फ्री सर्व्हिस आहे.
शेतीविषयक
त्याच्यासोबतच परत आपण माझा जर तुम्ही ओमकार तेवीस कोड वापरलात आणि तुम्ही आमचे सबस्क्रायबर किंवा फॉलोअर असाल ना, तर तुम्हाला त्यांच्या पेजला फक्त फॉलो करायचं आहे, तुम्हाला पाचशे रुपयांपर्यंत डिस्काउंट मिळणार आहे. आणि काजू सोलण्याची मशीन पण त्यांच्याकडे अवेलेबल आहे.
आणि नवीन डेपोकडे काळंबा ॲग्रो ना, काळंबा ॲग्रो म्हणून दुकान आहे ते, हां तिथे जावा, त्यांच्याकडे काजूगर सोलण्याची मशीन आहे.
हां, नवीन डेपोच्या करेक्ट समोर काळंबा ॲग्रो.
म्हणजे शेतीविषयक सगळ्या मशिनरी आहेत आणि रिपेअरचं वगैरे सगळं काम तिथे होतं आहे.
थोडक्यात तुम्ही इंस्टाग्रामचा रील बघा, तुम्हाला सगळं कळून जाईल एकदम मस्त.
हां सगळं कळून जाईल, तिथे जाऊन चौकशी करा, मग तुम्हाला ती मिळून जाईल तिथे. आणि आता वाजले साडे अकरा, तर आता काय, आता तसं काय करण्यासारखं काय नाही.
<laughs> सो मंडळी, आता विषय असा झाला आहे ना की आम्हाला तुम्ही एवढ्या आपुलकीने बघताय आणि बघणाऱ्यांना एवढी सवय झाली आहे ना की ब्लॉग जर नाही आला ना, तुम्ही म्हणताय की बाहेरचा पण दाखव म्हणून, की मला सुद्धा कळतं की आम्ही घरातलं मी शक्यतो दाखवतो, कारण मी आल्यानंतर ब्लॉग बनतो त्याच्यामुळे.
<laughs> आता झोप. आणि हा
आणि
आणि आम्हाला ते आम्हाला पण थोडं खटकतं का आमचं रोजचंच होतंय, तेच तेच घरातलं जेवण चहा नाश्ता एवढंच होतंय, तर रोज काय दाखवायचं तेच तेच, पण नाही इलाज. आणि काय होतंय ब्लॉग नाही पडला आज तर किती जणांचे तरी कॉल होते काय, तर आज ब्लॉग आला नाही का आता शेवट.
आणि म्हणजे त्यांना एवढं हे पण की असा विचार, तर संध्याकाळी एक फोन आला मग अशी कामावरनं आल्यानंतर पाच साडेपाच पावणे सहा वाजता की ओमकार कुठे आहेस, तर म्हटलं घरी आहे.
हां पाच वाजता, साडेपाच पाच पावणे सहा असतं.
तर म्हणले ब्लॉग आला नाही. तर मी बोललो काल नव्हतो. तर म्हण मला बोलले की म्हणजे आज ब्लॉग येणार नाही. तर नाही बोललो तर एकदम नाराज होऊन फोनच कट झाला.
नाराज होऊन त्यांनी फोन कट केला. असं म्हणजे बऱ्याच लोकांना सवय झाली बघायची, तर तेवढं ते थोडं ॲडजस्ट करा, सांभाळून घ्या. ॲडजस्ट नको, सांभाळून घ्या थोडं. कारण काय होतंय, तेच तेच दाखवताना आम्हाला पण थोडं वाटतंय काय आम्ही रोज तेच काय दाखवायचं
सो दाखवायचा हेतू म्हणजे असा दाखवायचं म्हणून दाखवायचं असा काय नाही, पण जो
असं काय नाही. हां, आज तर इच्छा खूप होती काय तर कुडा म्हणजे गणपतीच गणपती दाखवायचे होते, पण काही कारणाने नाही जाता आलं. कारण आईचे तर डोळ्यांचं थोडं असल्यामुळे तिला डॉक्टरकडे नेणं गरजेचं होतं, तर तिला मग डॉक्टरकडे घेऊन गेली. आणि ओंकार गाडी नसल्यामुळे हा कुठे जाऊ शकत नाही. आम्ही रिक्षा घेऊन गेलो, बाबू गाडी घेऊन जातो, मग ओंकार घरीच थांबला.
आणि मंडळी गाडीचा सुद्धा विषय असा की आना मला न्यायला येतो मध्ये मध्ये, पण त्याची सुद्धा कामं असतात सारखं. आता मी फोन केल्यानंतर दरवेळेसच ये
हा, आणि आना मुळात आना टाळत नाही.
हां,
त्याचा कॉल गेला म्हणजे आना कुठे असला तरी आना न्यायला येतो, त्याला पण त्रास देणं हे होत नाही.
आणि तो पण कामावरनं संध्याकाळी सुटतो पाचच्या नंतर. आणि हां,
तो तसाच मग इकडे येतो आणि नंतर याच्यासोबत असतो.
तो अशी गडबड होते. माझ्याकडे गाडी नसल्यामुळे सगळे प्रॉब्लेम. बरेच जण भेटायला सुद्धा येतात कुडामध्ये, बरेच जणांना सांगतो सुद्धा, बघतो गाडीचं झालं तर येतो म्हणून. त्याच्यामुळे कुणाकोणाला भेटायला सुद्धा मिळत नाही, तर वाईट वाटून घेऊ नका. सध्या गडबड अशी आहे गाडी नसल्यामुळे. आता
आणि काय होतं, रिक्षा कुठे भाड्याला गेली हे गेले, मग रिक्षा पण वेळेवर घरी येत नाही.
कामावरनं पण असे दुपारी कसा घरी येतो आणि लगेच कसा जातो आईलाच माहिती आहे, पळत पळत.
हा, आज तर अक्षरशः हात धुवून बाहेर येईपर्यंत कॉल आला, हा लगेच गेला. वाईट वाटतं नंतर मग घरात पण वाईट वाटतं काय अरे जेवला पाच मिनिटं बसायला पण भेटले नाही, असं होतंय.
सो अशी गडबड चालू आहे, तर थोडा सांभाळून घ्या पुढे पुढे नक्कीच. आणि जसं की दरवेळेसच बोलत आलो आहे की बाहेरचा दाखवायचं असं हे नाही, गाडीवरती होतो तेव्हा तुम्ही बघितलंच असेल मी बाहेरचा दाखवला आहे काय नाही.
आणि उन्हाचे दिवस तर तुम्हाला माहितीच असेल.
आणि एवढे सुंदर सुंदर गाव दाखवलेत. आणि आता बघूया, आता परत पुढे पुढे मजा देणार आहे तुम्हाला. पावसाळा जवळ आल्यातच जमाय समजा.
आणि आता सध्या काय होतं, एक तर उन्हात ना हा एक सव्वा एक वाजता घरी येतो, मग जेवून लगेच हात धुव आणि तसंच पळ, आणि ते पण उन्हातनं चालत जावं लागतं, मग हैराण होतो. आणि नंतर मग संध्याकाळी एकदम असं घरी येतो तर शेवटी व्हिडिओची काळजी असते त्याच्या डोक्यात, रील काय करू.
आणि परत हां, मध्ये मध्ये प्रमोशनचे पण व्हिडिओ असतात, त्याच्यामुळे मग त्याचं तर एकदम हेच डिफिकल्टच व्हॉइस ओव्हर वगैरे.
हा, आणि बऱ्याच जणांचं कसं त्या कॉल येताना त्यांना सांगून ठेवलेलं असतं हा करूया, पण नंतर मग आम्हालाच वाईट वाटतं काय त्यांना वेळ देऊ शकत नाही आम्ही. काय होतंय त्यांचे कॉल येतात मग त्यांना आज नाही उद्या असं होतंय.
सो आता काय नाही, आता मस्त आजचा व्हिडिओ आता एडिट करायचा, टाईम भरपूर झालेला आहे. तर I hope तुम्हाला आजचा ब्लॉग नक्कीच आवडला असेल. तर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबायला अजिबात विसरू नका. Thank you so much for watching.
Bye.
Bye.